याच्यावरती केला की ते म्हणाले की या लोकांच्या हाताखाली आम्हाला काम करायला लागतंय. हे लोक म्हणजे कोण? आम्ही. मग आम्ही राखीव जागांमधले लोक आहे, आमच्या हाताखाली काम करायची लाज वाटत असेल तर तुम्ही आमच्याच ताटात कशी कशाला बसायची गोष्ट करता? आणि तुम्हाला लाज वाटत असेल तर तुम्ही मनुवादी आहात. त्यांच्या संबंध यात्रेमध्ये शाहू फुले आंबेडकरांचं चित्र कुठे दिसतंय का? बहुजन समाजापासून मराठा समाजाला तोडण्याचं हे आर एस एसचं तंत्र आहे, आर एस एसचं कारस्थान आहे, मी जाहीरपणे सांगतोय. फडणीसचं कारस्थान आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागे जी ताकद आहे ते जरांगे पाटलांची आहे. आणि अदरवाईज कुठनं आणला एवढा पैसा? मराठा समाज तर गरीब आहे, त्यांच्याकडे पैसा नाही, ते रिझर्वेशन मागतायत. मग आला कुठून पैसा हा एवढा पैसा? अफाट दोनशे एकरात सभा, चारशे एकरात मुक्काम. हो, मग एक तर असं आहे की तो समाज श्रीमंत असला पाहिजे, त्याच्यामुळे त्याला राखीव जागा मागण्या मागण्याचा हक्क नाही. आणि तो समाज खरोखरच गरीब असेल आणि त्याला राखीव जागाची गरज असेल तर मग हा पैसा येतोय कुठून सांगा ना.
जेसीबीने फुलं उधळणं वगैरे काय काय
हो, जेसीबीनं जेसीबीनं फुलं उधळणं काय, हे सगळं जे आहे हे कुणीतरी अर्थसहाय्य करत असल्याशिवाय आहे का? अहो मी कार्यकर्ता आहे ना, कुणीतरी मदत केल्याशिवाय.
हे सरंजामीचं लक्षण नाही का?
अहो नुसती सरंजामी नुसती नाही हो. मी सांगितलं ना, शाहू महाराजांनी जेव्हा राखीव जागा दिल्या मराठ्यांना तेव्हा यांनी घेतल्या नाहीत, मिशावर पाळल्या पिळल्या, आपण क्षत्रिय आहोत म्हणून. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी जागा दिल्या त्यावेळेला सुद्धा यांनी वर मिशा पिळल्या, आम्ही क्षत्रिय आहे, आम्ही काय मारमांग चामार आहे का राखीव जागा घ्यायला असं म्हणाले. त्यावेळेला पंजाबराव देशमुखांनी जागा घेतल्या आणि विदर्भातले कुणबी सवलतीला पात्र झाले, कोकणातले कुणबी सवलतीला पात्र झाले. मग पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांनी का नाही घेतल्या? नको म्हणत होतं त्यांना त्यावेळी कोण? आम्ही, आमचा जन्म पण नव्हता, आम्ही काय नको म्हणत होतो का? आता आम्ही तुम्हाला म्हणतोय बा घ्या ना, तुम्हाला कुठं विरोध आहे आमचा? आम्ही सगळे तुमच्या बरोबर येतो, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. पण तुम्ही आमच्या ताटातलं खायला म्हणायला म्हणायला तर कसं काय देणार? यांचं कसं झालंय म्हटलं तुम्हाला, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मग आता राहा उपाशी, असं कसं चालेल? लोकांच्या ताटात बसीन. तुमचं ताट स्वतंत्र वाढा, त्याच्यात आमच्यापेक्षा चांगले पदार्थ घ्या, आम्ही त्याला पण काय म्हणत नाही, खा बा तुम्हाला काय खायचं असेल ते. पण तुम्ही एक गरीब माणसं इकडे म्हणताय की तुच्छ लेखताय आणि दुसरीकडे आमच्याच ताटात येऊन बसताय. उलट तर माझीच अशी पंचायत आहे की आमचा सगळा समाज भिकार समाज, आम्ही गावगावात भीक मागत हिंडायचे, आम्हीच पाटलाच्या वाड्यात जाऊन पाटलीन बाईला म्हणायची वाड ग माई. आता आम्ही कोणाच्या दारात जायचं तर पाटलीनेच आमच्या वळीत येऊन बसली. आता कंच्या पाटलिनीच्या दारात जाऊ बा की आम्हाला द्यावो माई, आम्हाला वाढावो माई, असं कोणच्या पाटलाकडे म्हणत? सगळे पाटीलच रस्त्यावरती लाखात उभे राहिले की आम्हाला द्या म्हणून. आता कसं काय करावं? म्हणजे आता आम्ही गपच बसतो, आमच्याच काढाने द्या बा त्यांना. आता आता ती एवढे मोठी घोडी मोठी आल्या हो, बारक्या घोड्यांचं काय होणार? मोठे मासे छोट्या माशाला खाऊन टाकणार, याची भीती आहे म्हणून आम्ही विरोध करतोय. आम्हाला याची नाही भीती आहे, ते आयसोलेट झालेत, आर एस एसनं त्यांना आयसोलेट केले, हे राजकारण त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आर एस एसला सत्ता पुन्हा मिळवायची आहे, त्याच्यासाठी मराठ्यांमध्ये आणि ओबीसीत फूट पाडणं ही आर एस एसची गरज आहे, भाजपची गरज आहे. म्हणून ते हे सगळे नाटकं दोन्ही बाजूला ते तिकडे याला बरं मंत्रिमंडळातनं काढेनात मग भुजबळांना.
म्हणजे भुजबळही तिकडे पाहिजेत आणि जरांगे इकडे पाहिजेत. अरे वा अरे वा, दोघांच भांडणं लावून माझी मजा गंमत गंमत बस बघत बसला वे.
षडयंत्र कोणाचं आहे सगळं?
हा, हे सगळं आर एस एसचं षडयंत्र आहे.